हवाली करा, त्याच्या कातडीच्या चिंध्या चिंध्या करून टाकल्याशिवाय राहणार नाहीत ह्या महिला.
हा संताप इथे दिसतो आहे. काही मुली पण सहभागी आहेत. ताई इकडे इकडे फाशी द्या अशी मागणी करते तू.
फाशी द्या.
थेट दृश्य यावेळेस आहेत. सरपंच Santosh Deshmukh हत्येप्रकरणी बीडमध्ये सर्वपक्षीय मोठा मोर्चा निघालेला आहे आणि हा मूक मोर्चा आपण बघतोय. या मोर्चात आमदार सुरेश धस, प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर सहभागी झालेले आहेत. याशिवाय स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष संभाजीराजे, मराठा आंदोलक मनोज जरांगे देखील या मोर्चात सहभागी झाले आहेत. बीडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. फरार आरोपींना अटक करा, सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी म्हणून हा प्रचंड मोठा मोर्चा निघालेला आहे.
तर त्याला महिलांच्या हवाली करा, त्याच्या कातडीच्या चिंध्या चिंध्या करून टाकल्याशिवाय राहणार नाहीत ह्या महिला.
हा संताप इथे दिसतो आहे. काही मुली पण सहभागी आहेत. ताई इकडे इकडे फाशी द्या अशी मागणी करते तू.
फाशी द्या. हो.
हा, आणि सतत घोषणा देते.
हो, न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बीड जिल्ह्यामध्ये गुंडगिरी वाढलेली आहे आणि या गुंडगिरीमधूनच Santosh Deshmukh यांची हत्या झालेली आहे असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं हा जो संताप आहे तो इथं वाढलेला दिसतोय आणि त्यामुळं लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत मुली महिला सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाल्या आहेत. बीड शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाल्यानंतर सुभाष रोड, त्यानंतर जालना रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत.